नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही आहात आमच्या युट्यूब चॅनलवरती. आज आपण चर्चा करणार आहोत ग्राफ्टिंग करायच्या व्हरायट्यां याविषयी. बागायतदार मित्रांनो, व्हरायटी ग्राफ्टिंग करत असताना बेसिक गोष्ट ध्यानात घेतली पाहिजे, ती म्हणजे भविष्यामध्ये पुढचे पाच ते दहा वर्ष ती व्हरायटी चालणार आहे कशी. फक्त गेल्या दोन तीन वर्षामध्ये जर त्या व्हरायटीने चांगले पैसे मिळवून दिले असतील, त्याच्या बेसवर जर आपण व्हरायटी ग्राफ्टिंग करत असू तर मात्र ती भविष्याला पुढे जाऊन अडचणी निर्माण निर्माण करू शकते. बागायतदार मित्रांनो, जर गेल्या तीन वर्षातला विचार केला, दोन हजार पंधरा साली सर्वसाधारण पन्नास टक्केच्या आसपास गोल व्हरायट्यांचा ग्रुप ग्राफ्टिंग झाला होता. लांब व्हरायट्यांचा ग्रुप तीस ते पस्तीस टक्क्यावरती होता. कलर व्हरायट्यांचा ग्रुप हा फक्त दहा टक्के ते पंधरा टक्क्यावरती होता. दोन हजार सोळा साली मात्र गोल व्हरायट्यांपेक्षा लांब व्हरायटी जास्त ग्राफ्टिंग झालेली होती. ती जवळजवळ पन्नास टक्क्याच्या वरती ग्राफ्टिंग झालेली होती. पंचवीस ते तीस टक्के फक्त गोल व्हरायटी होती आणि नेहमीप्रमाणे दहा ते पंधरा टक्के फक्त कलर व्हरायटी ग्राफ्टिंग झाली होती. जे गेलं वर्ष होतं दोन हजार सतराचं, त्यावेळेस मात्र जर आपण चांगला सर्वे केला तर असं लक्षात येईल की जवळजवळ पंच्याहत्तर टक्क्याच्या आसपास ही लांब व्हरायटी ग्राफ्टिंग झालेली होती. गोल व्हरायटी तिथं मात्र दहाच टक्के होती आणि दहा ते पंधरा टक्के कलर व्हरायटी ग्राफ्टिंग झालेली गेल्या वर्षी पाहायला मिळालं. आम्ही यावर्षी पण सर्वे केला की यावर्षी काय मानसिकता आहे ग्राफ्टिंगची, तर यावर्षी सुद्धा लांब व्हरायटीचं ग्राफ्टिंग बऱ्यापैकी होणार आहे असं दिसत आहे. मात्र जर ग्राफ्टिंग करायचा जर निर्णयच घेतला असेल लांब व्हरायटीचा, तर एक दोन गोष्टी लक्षात ठेवणं फार महत्वाचं आहे. त्यामध्ये लांब व्हरायटीच्या गटामधली अशी व्हरायटी निवडणं महत्वाचं आहे की ती व्हरायटी पुढे जाऊन दोन्ही मंडीला फायद्याची ठरेल. बांगलाला पण चालेल, बांगलादेशला पण चालेल, युरोपला पण चालेल आणि आपल्या लोकल मार्केटला पण तिचा पकड चांगली असेल. ती देठाला चांगली पाहिजे, तिची टिकवण क्षमता चांगली पाहिजे, ती सहजासहजी क्रॅक होता कामा नये. अशी व्हरायटी निवडणं लांब व्हरायटीमध्ये महत्वाचं आहे. सलग तीन वर्ष लांब व्हरायटी सातत्यानं ग्राफ्टिंग होते, त्याचा परिणाम येत्या तीन वर्षावरती मार्केटवरती होताना दिसणार आहे. मात्र ह्या तीन ते चार वर्षातलं जर आपण ग्राफ्टिंगचा रेशो बघितला कलर व्हरायट्यांचा, तर मात्र कलर व्हरायटी दहा ते पंधरा टक्क्याच्या वरती ग्राफ्टिंग झालेली दिसत नाहीये.
आणि त्या व्हरायट्यांमार्फत मिळणारं जे उत्पादन आहे ते मात्र कॉन्स्टंट सातत्यानं समान दिसत आहे. ते फार कमी झाले असं कुठेही दिसलेलं नाहीये. त्यामुळे जर आपल्याकडे गोल व्हरायटी असेल, लांब व्हरायटी ग्राफ्टिंग ऑलरेडी केलेली असेल तर मात्र आता थोडासा कलर व्हरायट्यांच्या ग्रुपकडे वळणं महत्वाचं आहे. कलर व्हरायट्यांमध्ये फ्लेम, शरद, जम्बो आणि पर्पल ह्या चार व्हरायटी आपल्या प्रॅक्टिसच्या आहेत. यातली एक व्हरायटी निवडणं फार महत्वाचं आहे आणि तिचा ग्राफ्टिंग करणं तितकंच महत्वाचं आहे. लांब व्हरायट्यांमध्ये नवीन आलेल्या ज्या व्हरायटी आहेत, ज्याच्यात आर के आहे, सुपर सोनाका आहे, धनाका आहे, या व्हरायट्यांमध्ये थोडंसं आणखी इन्क्वायरी करणं किंवा प्रॅक्टिस होणं फार महत्वाचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याविषयी सविस्तर बोलता येईल. बागायतदार मित्रांनो, पुढच्या दहा वर्षाचा विचार करूनच व्हरायट्यांचा ग्राफ्टिंगचा निर्णय घेणं कधीही फायदा ठरेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईकचं बटन दाबा. धन्यवाद.